लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळेजण बसलेले असतात. तेव्हा आबा विचारतात, रोहिणी तुझी सूनबाई कुठे आहे गं? आजकाल ती दिसतच नाही, काय करते कुणास ठाऊक. ती सुद्धा नवीन आहे ना, तिची सुद्धा मंगळागौर करावी लागेल, पण ती कुठे आहे समजत नाही. तेव्हा रोहिणी बोलते की आबा आजकाल ती ना सतत झोपतच असते. तेव्हा रोहिणी अंजूला सांगते की अंजू जा, जाऊन बघ नैना तिच्या रूममध्ये आहे का, आणि ती जर तिच्या रूममध्ये असेल तर तिला बोलावून आण. तेव्हा आबा सांगतात की अंजू अंजूचं काम करेल, ती तुझी सूनबाई आहे ना, जा तूच जाऊन तिला बोलावून आण. आणि सासू म्हणून तुझी पण काही जबाबदारी आहे की नाही. तेव्हा आता रोहिणीला मनात राग येतो. रोहिणी बोलते की मोठी महाराणी आहे ना ही नैना, तिलासुद्धा आम्हीच बोलावून आणायचं, तिला काही खायला प्यायला नको ते पाहायचं. आणि या आबांनासुद्धा ना कोणाचा पुळका येईल काही सांगता येत नाही. तेवढ्यात रोहिणी नैनाला बोलवण्यासाठी उठते आणि नैना तिकडनं येते. तर नैना विचारते, काय माझ्याबद्दलच बोलत होतात का? तेव्हा रजनी बोलते, हो तुझी मंगळागौर करायची आहे ना, तसा विषय चालू होता. तेवढ्यात रजनीला आठवतं की क नैना ही प्रेग्नेंट आहे. तेव्हा ती बोलते, नैना तर प्रेग्नेंट आहे, ती ही मंगळागौरची पूजा करत करू शकत नाही, कारण प्रेग्नेंट असताना मंगळागौरची पूजा करायची नसते. तेव्हा रोहिणी बोलते, it's okay, आपण नैनाची मंगळागौर पुढच्या वर्षी करूया आणि या वर्षी आपण कलाची मंगळागौर करूया. तशी पण यावर्षी कलाची मंगळागौर करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. तेव्हा आता नैना कलाकडे रागाने पाहते. तेव्हा रजनी बोलते की नैना तू ना आता कलासोबतच राहा, म्हणजे यावर्षी तुला मंगळागौरची सगळी माहिती मिळेल. तेव्हा आबा बोलतात की हो, तू कलासोबत राहून व्यवस्थितपणे सगळं शिकून घे, म्हणजे पुढच्या वर्षी तुझी मंगळागौर आपल्याला दणक्यात साजरी करता येईल. तेव्हा नैना मनात बोलते, या आबांना मध्येच बोलायची काही गरज आहे का? आपण जे काही बोलतो ते ग्रेट. नुसतं आपलं नैनाला काही येत नाही आणि कला किती हुशार आहे हे दाखवायचं असतं. तेव्हा आबा बोलतात की सरोज तू या घरातली मोठी सून आहेस, त्याच्यामुळे तू कलाच्या माहेरी आमंत्रण दे आणि बाकीच्यांनाही फोन करून आमंत्रण दे. तेव्हा आता सरोज बोलते की आबा मला तुमचं हे म्हणणं पटत नाही, मुळातच मला या दोघीजणी अजिबात पटत नाही आणि तुम्ही माझ्यावरती ही जबाबदारी टाकू नका, याच्यापेक्षाही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी माझ्यावर आहे आणि ती मी टाळू शकत नाही, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, असं म्हणून सरोज तिथून निघून जाते. तेव्हा रजनी बोलते, आबा तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळी तयारी करते आणि सगळ्यांना आमंत्रणसुद्धा देते. कलाला मात्र वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे संगीता आणि काजल ह्या बसलेले असतात आणि काजल चहा खारी खात असते आणि दोघीजणी गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता संगीताला रजनीचा फोन येतो.
तर कलाच्या घरून फोन आहे म्हणून संगीता ही लगेच फोन उचलते आणि ती हॅलो बोलते. तर तिकडनं रजनीसुद्धा हॅलो बोलते. तर रजनीचा आवाज ऐकून संगीता खूप खुश होते आणि ती बोलते की रजनी मॅडम तुम्ही? तेव्हा ती विचारते की तिकडे सगळं ठीक आहे ना? तेव्हा रजनी बोलते की हो, इकडं सगळं व्यवस्थित आहे, तिकडं सगळं कसं आहे? तेव्हा संगीतासुद्धा सांगते की इकडं सगळंसुद्धा व्यवस्थित आहे, पण तुम्ही फोन कशासाठी केला होतात? तेव्हा रजनी बोलते की अहो, कलाची उद्या मंगळागौर करायची आहे, त्याचं आमंत्रण देण्यासाठी फोन केला होता. तेव्हा संगीताला खूपच आनंद होतो. ती बोलते, काय सांगता, माझ्या कलाची मंगळागौर? मी कालच विचार केला होता की कलाची मंगळागौर असेल. आणि तेव्हा रजनी बोलते की हो, करूया, अगदी दणक्यात मंगळागौर करूया, असं म्हणून ती फोन ठेवते. तर इकडे कला ही प्रेझेंटेशनची तयारी करत असते. तेव्हा अद्वैत तिला बोलतो की चल लवकर, उशीर झाला आहे. तेव्हा कला बोलते, काय रे चांदेकर, काय मध्ये मध्ये करतोस, करू दे ना मला प्रेझेंटेशनची व्यवस्थित तयारी. आणि मी पहिल्यांदाच असं प्रेझेंटेशन करते आहे. तेव्हा अद्वैत बोलतो की माझे असे हजारो प्रेझेंटेशन तयार करून झालेत. तेव्हा कला बोलते, तुझे झाले असतील हजारो, पण माझं पहिल्यांदाच आहे ना. आणि तू काही ऑफिसची हेड नाहीस आणि हेड तर मी आहे आणि तू फक्त हेड गेस्ट आहेस. तेव्हा कला बोलते, वा काय जोक होता, काय करू आता याच्यावर मी हसू? तेव्हा अद्वैत बोलतो की नको हसू, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. तेव्हा कला बोलते, काय रे, काय माझ्यामुळे घडतंय? तेव्हा अद्वैत बोलतो, हेच की मंगळागौर, ते नवरा बायकोचं नाटक, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. तेव्हा कला बोलते की एक मिनिट, या सगळ्याची मला काही हौस नाही आणि पूजेला तुझ्यासोबत बसायची मला अजिबात इंटरेस्ट नाही. आणि मी फक्त असं म्हटल्यावर अद्वैत तेवढ्यात म्हणतो की हो, मी फक्त आबांसाठी करते आहेस असं म्हणणार आहेस तू, नुसतं आपलं आबांच्या सतत मागेपुढे करत असतेस. तेव्हा कला बोलते, मी सतत आजोबांच्या मागे पुढे करत नाही, कळले ना तुला? तेव्हा अद्वैत बोलतो की हो कळले, कारण तुझा नवरा आहे ना. आणि खरंच मला आता हे सतत नवरा म्हणण्याचा खूप कंटाळा आला आहे. तेव्हा कला बोलते की चांदेकर प्लीज, ह्या सगळ्या घरातल्या गोष्टी आहेत त्या आपण निवांतपणे बोलूया, मला आता प्रेझेंटेशनची तयारी करू दे प्लीज. आणि एकतर मला खूप टेन्शन आलेलं आहे. तेव्हा अद्वैत बोलतो की प्रेझेंटेशनचं तू मला सांगू नकोस, मी तुला सांगितलं ना मी डिपार्टमेंटचा हेड आहे म्हणून. तेव्हा कला बोलते की अरे मग खऱ्या अर्थाने या प्रेझेंटेशनची तयारी तूच करायला हवी होतीस. मी तुला खरंच सांगते की आपल्यासाठी हे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा अद्वैत बोलतो की हो, तू आजोबांची लाडकी सून आहेस आणि दरवेळेस सगळं मीच करते असं तुला दाखवायचं असतं. तेव्हा कला बोलते की हो आहे मी आजोबांची लाडकी सून, मग तुला का जलन होतीये?
तेव्हा अद्वैत बोलतो की मी काही बालिश नाही मला जलन व्हायला. आणि तू जर आबांची लाडकी सून आहेस तर मग त्यांना मंगळागौरसाठी नाही का म्हणाली नाहीस? तेव्हा कला बोलते की स सगळ्यात आधी मला माहीत नव्हतं की या पूजेसाठी आपल्या दोघांना बसावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात सगळे किती आनंदात होते आणि रजनी मॅडम आणि आबांचं म्हणणं तू ऐकलं ना, तेही किती आनंदात होते. मग त्यांच्या आनंदावर मी पाणी फिरवणं हे मला नाही पटत. मग तू तिथेच सगळ्यांसमोर मनमोकळेपणाने तू नाही म्हणायचं होतंस ना. नेहमीसारखाच तू तिथे गप्प का बसलास? तेव्हा अद्वैत बोलतो की मला वाटले तू नाही बोलशील. तेव्हा कला बोलते मला वाटले म्हणजे काय, दरवेळेस मीच बोलायचं का? तुला जर नको असेल तर तू तिथे नको म्हणायचं होतं ना. लाडकी सून तर तूच आहेस ना. तेव्हा कला बोलते की अरे पण तू या घरातला लाडका नातूसुद्धा आहेस ना, तू काही घर जावई आहेस का? मग तू हक्काने या घरात तुझं मत मांडायचं होतं ना. तेव्हा अद्वैत बोलतो की मी उद्या सुट्टी घेणार नाही. तेव्हा कला बोलते नको घेऊ, मला काय. तेव्हा लगेचच अद्वैत बोलतो की म्हणजे आजोबांच्या मागे पुढे तुला करता येईल आणि त्यांना दाखवता येईल की बघा तुमचा नातूला तुमच्या शब्दाची किती किंमत आहे. तेव्हा कला बोलते अरे तूच तर मला सतत कोणत्याही गोष्टीवरून बोलत असतोस. तेव्हा अद्वैत बोलतो की गप्प बस, कालच्यासारखी परत धावपळ करशील आणि उद्या तर मंगळागौर आहे म्हणजे उद्या पण धावपळ करशील आणि रात्रीचं प्र रात्रीचं तू डिझाईनचं काम करत बसशील. मग नंतर आजोबा मला तुला घास भरवायला सांगतील. आणि तू तर गप्पच बस, माझ्याशी बोलू नको. तेव्हा कला बोलते अरे मी तुझ्याशी तर नाहीच बोलत. तेव्हा कला बोलते आणि उद्या तर मंगळागौर आहे आणि मला उद्या ऑफिसचं काम जमणार नाही, कारण मी रात्रीचंही काम करू शकत नाही, कारण मंगळागौरची रात्रही जागवायची असते. तेव्हा अद्वैत बोलतो की तू आता नाही म्हणतेस पण उद्या रात्रभर जागून करशील काम. आणि मग दाखवशील मी किती ग्रेट आहे. त्यापेक्षा नकोच, घेतो मी उद्या सुट्टी. आणि तेवढ्यात कला ही बॅग उचलते आणि अद्वैतला बोलते तुला काय करायचं ते तुझं तू ठरव, मी माझी मंगळागौर करणार असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर तिच्याकडे रागात बघून अद्वैत बोलतो किती माजुरडी मुलगी आहे ही. आणि तिचं सोंग आणत बोलतो की मी तर करणार बाबा मंगळागौर आणि माझ्या राशीला लागलेला हा एक मंगळ आहे असं तो बोलतो.